सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत हे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकल वर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकून हल्ला केला त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायला आहे हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशो तीन एकशो छब्बीस तीनशो नऊ तीनशो अकरा तीनशो बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार वटा पच्चिस आरमॅट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे ते आपले शिर्डी संस्थान मध्ये परमनंट एम्प्लॉई होत तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत कर, दर्ज करण्यात आलेली आहे एफ आय आर नंबर चौवन पब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन एकशे सव्वीस तीनशे नऊ तीनशे अकरा बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार वटा पच्चीस आर्म त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे ते आपला जी राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजू हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जी सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कल् कामगार होता तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जे घायल आहे त्यांचं नाव कृष्णा डेरेकर आहे हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर झालेली आहे ते घटना ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे जो पूर्ण जे त्यांच्या जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान घडलेली आहे त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्याच्यामध्ये दोन मोटरसायकल वर ते दिसत आहे त्यांनी हे घटना केली आहे ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे त्याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे प्रारंभिक जाच वगैरे सुरू आहे त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांगता येणार नाही मग काय बॅकग्राऊंड त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तर आपण नंतर आपल्याला कळवू याच्यामध्ये मी ते चौकशी करतो अशी काही सूचना माझ्या समोर आलेली नाही घटना घडली तर पोलिसांना कळवण्यात आलो तर मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक प्रकारे बुलवर्ष केल्याचा आरोप नागरिक ते जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अं अशी कारवाई करणार आहे हे जो आपले जे टू प्लस ची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे हो घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करून यापूर्वी देखील शिर्डीमध्ये जशी माध्यमातून असेल किंवा इतर अवैध धंद्यांच्या माध्यमातून असून मर्डरच्या घटना घडलेल्या आहेत या घटनाशा वारंवार घडतात काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई करत अवैध धंद्या बाबतीत आणि नशेखोरीच्या खोरीच्या बाबतीत अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालतोय यावेळी आपल्याला जे आपल्या मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन पण होते त्याच्यामध्ये आपण अभूतपूर्व कारवाई दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे जे हवे धंदे त्यांच्यावर केलेली आहे पुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे आणि असे जे गुन्हेगार आहेत जे कारवाई असे गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू कारवाई होत असते पण तितक्यात मोठा सुरू आहे मग चाप तरी लागलं नुसती कारवाई होणं हा सांगणं हे काही महत्वाचं नाही तर त्याला थांब त्याच्या मुलगा नाही आपण ते काय जे अवैध धंदे कारवाई आपण नेहमी करतो त्या पुढे पण आपण ते काय असे जे धंदे धंदे क्लीन वाईप आउट करून टाकूया असं नाही कोंबीन ऑपरेशन आपण वेगळे वेगळे टाइम करतो लेकिन ते काय आता चार वर्ष झालेलं नाही हा काय काही खरीदोच नाही आपण असे कारवाई नेहमी करतो आणि अजून